रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात सोलापूर, बेंगलोर तसेच चेन्नई व इंदौर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे आज एकशे पंधरा कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट तीन हजार रुपयापासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार आठशे ते दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे दोन हजार सहाशे ते दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे दोन हजार चारशे ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा दोन हजार दोनशे ते दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी एक हजार नऊशे ते दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकले आहे. तर बेंगलोर येथे आज टोटल एक्केचाळीस हजार एकशे दोन कांदा गोण्यांची आवक आली होती. आज बेंगलोर येथे बिग साईज कांदे तीन हजार दोनशे रुपयापासून तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मीडियम कांदा तीन हजार ते तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला आहे. तर चेन्नई येथे आज पन्नास कांदा गाड्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील मीडियम कांदे तीन हजार शंभर ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त तीन हजार चारशे ते तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत चेन्नई येथे आज महाराष्ट्रातील कांद्याला बाजारभाव निघालेला आहे. तर चेन्नई येथे कांद्याचे बाजारभाव आज थोडेसे कमी झालेले आहेत. तर इंदौर मंडी येथे आज ॲव्हरेज मोठे साईज कांदे दोन हजार दोनशे रुपयापासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर सुपर क्वालिटीचे कांदे दोन हजार सहाशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा दोन हजार ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी एक हजार पाचशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज इंदौर मंडी येथे विकले आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.